गोवा बनावटीची विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक, सात लाख एकावन्न हजार आठशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त, कोल्हापूर एलसीबीची कारवाई. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गोवा बनावटीची विदेशी दारू वाहतूक करणाऱ्या दोघांना अटक करून एकूण सात लाख एकावन्न हजार आठशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या निर्देशानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस अंमलदार योगेश गोसावी यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे राधानगरी रोडवरील नवीन वाशी नाक्याजवळ the spice हॉटेलसमोर सापळा लावण्यात आला. त्यावेळी रेनॉल्ट डस्टर क्रमांक एम एच दहा सी ए ब्याऐंशी अकरा ही संशयित गाडी थांबवून तपासणी केली असता गाडीत मॅकडॉल्स नंबर एक आणि रॉयल स्टॅग विस्की कंपनीच्या गोवा बनावटीच्या विदेशी दारूचे प्रत्येकी सहा बॉक्स मिळून आले. या प्रकरणात शुभम शिवकुमार साळुंखे वय अठ्ठावीस आणि आशुतोष हिंदुराव साळुंखे वय सत्तावीस, राहणार जाधवनगर, आंधळी, पलूस, जिल्हा सांगली या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. जप्त करण्यात आलेल्या दारूची किंमत एकावन्न हजार आठशे चाळीस रुपये असून रेनॉल्ट डस्टर गाडी मिळून एकूण मुद्देमालाची किंमत सात लाख एकावन्न हजार आठशे चाळीस रुपये इतकी आहे. दोघांवर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.